निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. Kolhapur जिल्ह्यात जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी प्रशासनाच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी आज सायकल रॅलीत सहभाग नोंदवला. सुमारे 50 किलोमीटर सायकल चालवून जिल्हाधिकाऱ्यांनी Kolhapur जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढावा असं आवाहन केलंय.
विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदानासाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार जिल्हा प्रशासनाकडून मतदार जनजागृती सुरू आहे. राज्यात सर्वाधिक मतदान Kolhapur जिल्ह्यात होण्यासाठी प्रशासकीय अधिकारी कसोशीनं प्रयत्न करत आहेत. मतदान जनजागृतीसाठी आज सकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अन्य 10 सायकलस्वारांनी थेट सायकल मोहीम राबवली. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी सायकलवरून Kolhapur, उचगाव, मुडशिंगी, पट्टणकोडोली, हुपरी आणि परत Kolhapur असा 50 किलोमीटर अंतराचा प्रवास केला. आज सकाळी 7 वाजता पोलीस ग्राउंड इथून सायकल रॅलीला सुरुवात झाली आणि 10 वाजता सांगता झाली. या सायकल रॅली दरम्यान प्रत्येक गावातील नागरिकांच्या भेटी घेऊन नागरिकांनी आवर्जून मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. पट्टणकोडोली, हुपरी, टेंबलाईवाडी इथल्या शाळांमधील विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून या सायकलस्वारांचं स्वागत केलं. तर हुपरी इथल्या लोकसेवक AB Naik Silver City English Medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीबाबत जिल्हाधिकाऱ्यांसमोर पथनाट्य सादर केलं. एकूणच मतदान जनजागृतीसाठी जिल्हा प्रशासन जोरदार प्रयत्न करत असून वरून आदेश आला की शासकीय यंत्रणा कशी कामाला लागते याचं हे उत्तम उदाहरण आहे.